प्रभाग क्रमांक सव्वीस मधील Pataliputra Nagar, Subhash Shahanagar, Precision colony, I M S college समोरील परिसर व बुद्धविहार येथे ड्रेनेज लाईन तुंबल्याने घाण पाणी पसरून नागरिकांचे हाल होत होते. दुर्गंधीमुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिक व महिलांचे आरोग्य धोक्यात आले होते. महापालिका व झोन कार्यालयाकडे तक्रारी करूनही दखल घेतली जात नव्हती. ही बाब माजी नगरसेविका तथा भाजप अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ सोलापूर महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याशी संपर्क साधला. आयुक्तांनी तात्काळ जेसीबी व कर्मचारी पाठवून युद्धपातळीवर काम करून ड्रेनेज समस्या दूर केली. नागरिकांनी एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह याची प्रत्यक्ष प्रचिती आल्याचे सांगत राजश्री चव्हाण यांचे मनापासून आभार मानले. नगरसेवकाचा कार्यकाल संपल्यानंतरही सातत्याने पाठपुरावा करून निवडणुकीच्या धावपळीत वेळ काढून नागरिकांच्या मदतीला धावून येणे ही कौतुकास्पद बाब असल्याचे मत नागरिकांनी व्यक्त केले.
सर्वांना अ, आमच्या एरियातील ड्रेनेज लाईनचं जे काही काम आहे, रोडचं काम जे थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे ते आणि ड्रेनेज लाईनचं जे पाणी वारंवार तुंबतं आहे शाळेच्या समोर, नागरिकांच्या घरामध्ये किंवा कॉमन यायच्या जायच्या रोडवर, तर त्याच्याबद्दल बऱ्याच वेळा महानगरपालिका, बाकीचे जे अधिकारी आहेत त्यांना सांगण्यात आलेलं आहे. त्यांनी पाहणी पण केलेली आहे. सर्व गोष्टीसाठी त्यांनी पण प्रयत्न केलेले आहेत, पण ताईंच्यामुळं त्या प्रयत्नांना आता पूर्णतः यश आलेलं आहे. ते काम पूर्णतः जात आहे आणि जे काही राहिलेलं आहे तेही होईल अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
बरोबर.
आणि त्यांनी पाठपुरवठा करून अ, पाठपुरावा करून आम्हाला सर्वांना एकत्र करून ह्या कामाची दखल घेऊन या सर्व गोष्टींसाठी आम्हाला मदत केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांनी असंही आमच्यासाठी पुढे प्रत्येक गोष्टीसाठी उभं राहावं, पुढे पाठीमागे, ही
धन्यवाद.
ओके.
त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे.
Okay okay.
धन्यवाद.
च्या वतीने बोलत आहे शिवगंगा जाधव. आणि इथं ड्रेनेज लाईन पूर्ण तुंबलेला आहे आणि सौ नगरसेविका राजश्रीताई चव्हाण यांना फोन केल्याबद्दल तातडीने लगेच इथं हजर झाले. त्यांनी सगळी पाहणी केली, फोटो काढले, सगळं महापा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळं कळवले, सगळं प्रोत्साहन देतात, मदत करतात, येतात, सगळं सहकार्य करतात. असंच आमच्याशी पाठीशी राहावं. धन्यवाद. आम्ही त्यांच्या पाठीशी राहतो. धन्यवाद.
वा. वा.